अण्णाभाऊ साठे यांची ओळख संपूर्ण देशात एक लोकशाहीर म्हणून आहे. विशेषतः दलित, वंचित, शोषित यांच्यामध्ये त्यांची प्रतिमा एका लोकप्रिय जनकवीची आहे. आपल्या लेखनातून त्यांनी हाशियावरील समाजाला आक्रमक भाषा दिली. जनचेतना निर्माण केली. लोकांना आपल्या हक्कांसाठी जागरूक केलं. झोपलेल्या समाजात सामाजिक क्रांतीचा अलख जागवला. देशाचा स्वातंत्र्य लढा, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन आणि गोवा मुक्ती आंदोलन या सर्वच चळवळींमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा सक्रिय सहभाग होता. देशवासियांच्या हक्कांसाठी आणि न्यायासाठी एका कलाकाराच्या भूमिकेतून ते प्रत्येक आंदोलनात नेहमी पुढे होते. त्यांचे लिहिलेले पोवाडे, लावण्या या मुक्ती चळवळींमध्ये नवी ऊर्जा आणि जोश निर्माण करत असत. अशा या महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी सालाबादप्रमाणे याही वर्षी सिन्नरचे लोककलावंत अंबादास भालेराव यांच्या वतीने सिन्नर सार्वजनिक वाचनालयात पेन वाटप करून साजरी करण्यात आली. या प्रसंगी P L Deshpande sir, Punjabhau Sangle, Hemant Waje, Narendra Vaidya, R K Mungse sir, Jitendra Jagtap, Sunil Ugale, Ajay Shinde, S R Pagar, Tanuj Deshpande, Vasant Pagar, Vijay Kharde, Sachin Pangarkar, Vikas Ukade आदी मान्यवर उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी सुजल shitole.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्व वाचनालयातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ व कर्मचारी वृंद सर्व या कार्यक्रमास हजर झाले. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या या लेखणीनं संपूर्ण महाराष्ट्र गाजवला आणि त्यामुळे मी आज फाउंटनचं वाटप केलं आणि सर्वांना त्याची स्मृती म्हणून आज भेट दिली. तसेच अण्णाभाऊ साठेंनी महाराष्ट्र संपूर्ण गाजवला आणि लोकमान्य टिळक त्यांची आज स्मृती दिन असल्यामुळे त्याचे आज फोटोचे पूजन केले, त्यांचे इथे स्मरण केले आणि सर्व संचालक मंडळ, वाचनालयातील कर्मचारी वृंद सर्व हजर झाले. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि अण्णाभाऊंनी एक फक्त एकच कडवं मी सांगतो, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ह्या गाण्याने आज महाराष्ट्र एक केला, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो.